नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
बहे व परिसरात गेल्या काही दिवसांपासून थंडी, ताप, खोकला, अंगदुखी या साथीच्या आजारांनी नागरिक हैराण झालेत. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत प्रत्येक घरात कुणी ना कुणी आजारी असून दवाखान्यांवर गर्दी उसळले. मात्र आरोग्य विभाग आणि स्थानिक प्रशासन बेफिकर असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसत आहे. गावात औषधांचा तुटवडा जाणवत असून रुग्णालयात आवश्यक तपासण्या, उपचार यांची पुरेशी सोय नाही. गावकरी डॉक्टरांच्या दवाखान्यात धाव घेत असले तरी योग्य आरोग्य यंत्रणा उभी राहिली नाही. परिणामी रुग्ण अक्षरशः मेटाकुटीला आलेत. दरम्यान अचानक थंडी, उष्णतेच्या बदलामुळे आणि पावसाळी हवामानामुळे साथ वेगाने वाढली असली तरी प्रशासनाने अद्याप आरोग्य शिबिरे घेण्याची किंवा विशेष मोहीम राबवण्याची तसदी घेतली नाही. अशा निष्काळजीपणामुळे जनतेचा आरोग्याचा प्रश्न बिकट होत चाललाय. नागरिकांतून प्रशासन झोपेतून जागे होऊन तातडीने औषधोपचार, आरोग्य शिबिरे, तपासणी व जनजागृती मोहीम हाती घ्यावी अशी तीव्र मागणी होताना दिसत आहे. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.